नेवासा शहरामध्ये मावा आणि सुगंधित तंबाखू विक्री करणाऱ्या दोन ठिकाणी स्थानिक गुन्हा शाखेची कारवाई करण्यात आली असून आरोपीकडून तीन लाख अठरा हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. नेवासा पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील महाराष्ट्र राज्यात विक्रीला प्रतिबंधित असलेली आणि शरीराला अपायकारक होईल अशा खाद्यपदार्थ सुगंधित तंबाखू विक्री करत होते. दोन वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकून कारवाई करण्यात आली असून यामध्ये नेवासा पोलीस स्टेशनला दोन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. आरोपींच्या ताब्यातून तीन लाख अठरा हजार आठशे रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात सुगंधित मावा, सुगंधित तंबाखू, मावा तयार करण्यासाठी लागणारा मशीन असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.